नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनमधील vedottarkalin dharmik jeevan याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण पाहूया vedottarkalin dharmik jeevan. वेदोत्तर धार्मिक जीवनामध्ये पहिला मुद्दा यज्ञ व स्वरूप. ऋग्वेद काळातील यज्ञाचे साधे स्वरूप जाऊन ती क्लिष्ट होत गेले. यज्ञ हाच खरा धर्म झाला. यज्ञकर्मास प्राधान्य मिळून देवतांना गौणत्व मिळाले. यज्ञामुळे देवतांना सामर्थ्य मिळत गेले. यामुळे यज्ञाला गूढ सामर्थ्य प्राप्त झाले. यज्ञ केल्यामुळे ऐहिक व परलौकिक सुख प्राप्त होते अशी कल्पना या काळात वाढीस लागत गेली. यज्ञीय कर्मकांडांना फार महत्त्व होत गेले. यातूनच पुरोहितांचे प्राबल्य वाढले. यज्ञाचे नित्य, काम्य व सोमयाग असे तीन प्रकार होत. यज्ञ करूनच देवऋण फेडता येते असा समज होत गेला. उत्तर वेद काळात यज्ञाशी संबंधित देवता लोकप्रिय झाल्या. इंद्र, वरुण आदी देवतांपेक्षा विष्णूचे महत्त्व वाढत गेले. वेदातील रुद्र हा शिव बनला व त्याला महादेव मानण्यात आले. ऋग्वेद काळातील इतर देवतांचे फक्त अस्तित्व राहिले. मंत्रतंत्र, जादूटोणा, जारणमरण, वशीकरण, संमोहन, उच्चाटन होत यांचा समाजात प्रसार होत गेला. दुसरा मुद्दा तत्त्वज्ञान. उत्तर वेद काळातील तत्त्वज्ञानात उपनिषदांना फार महत्त्व होते. त्यात आत्मज्ञानाविषयी विचार होत. उपनिषदातील तत्त्वज्ञान ब्रह्मतत्व, आत्मतत्व, मोक्ष, कर्मसिद्धांत, ज्ञानमार्ग, मानव, ईश्वर व जगत यांचे संबंध, जीवात्मा व परमात्मा यांचे संबंध याभोवती आहे. या काळात यज्ञयागाला महत्त्व असले तरी ज्ञानमार्गाचा विचार उपनिषदात केलेला दिसून येतो. आत्मज्ञानासाठी तत्त्वचिंतनाचाच मार्ग योग्य होय. आधी भौतिक सुखापेक्षा आध्यात्मिक जीवन महत्त्वाचे मानले जाऊ लागले. आत्मज्ञान हे खरे सुख ही विचारसरणी पुढे येऊ लागली. यातूनच अधिकाधिक धर्माचा मार्ग लोकांना उपलब्ध झालेला दिसून येतो. विश्वाचे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान हेच खरे ज्ञान होते हे स्पष्ट होऊन गेले.
तिसरा मुद्दा, समाजरचना. आर्यांनी नवीन समाजरचना निर्माण केली. वैदिक धर्माचा विकास घडवून आणला. नवे धर्मतत्वज्ञान निर्माण झाले. मानवी जीवनातील आदर्श जगापुढे ठेवले गेले. विश्वाच्या निर्मितीमागील व मानवी जीवनातील गूढ शक्तीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांनी एक महान संस्कृती उभी केली. चौथा मुद्दा, आर्य संस्कृती. उत्तर वेद काळात आर्य संस्कृतीच्या प्रसाराचे त्यांचे सर्वांगीण जीवनावर परिणाम झाले. राजसत्ता सर्वश्रेष्ठ बनली, तर सामाजिक जीवनात चातुर्वर्ण पद्धत, आश्रम पद्धत व संस्कार यांचा प्रसार होत जाऊन त्याला महत्त्व मिळत गेले. स्त्रियांच्या अधिकारावर मर्यादा येत गेल्या. शेती, व्यापार, उद्योगधंदे यामुळे आर्थिक समृद्धता होत गेली. लोखंडासारख्या धातूचा उपयोग केला जाऊ लागला. धार्मिक जीवनात यज्ञविधींना फार महत्त्व मिळून साचेबद्ध कर्मकांडाचे प्राबल्य वाढले. यज्ञाशी संबंधित देवदेवतांचे महत्त्व वाढत गेले. उपनिषदांनी ज्ञानमार्गावर आधारलेले मोक्ष प्राप्तीचे चिंतनामार्गाच चिंतनात्मक मार्ग समाजाला दाखवला. धर्मामधील काही तत्वांचा अतिरेक होत गेला. सामान्य माणसापासून धर्म दूर जाऊ लागला. सर्वांगीण जीवनातील साचेबद्धपणा विरुद्ध ती प्रतिक्रिया म्हणजे भारतातील जैन व बौद्ध या दोन महान धर्मांचा उदय होतच गेला. धन्यवाद. आज आपण धार्मिक माहिती पाहिली, वेदोत्तरकालीन धार्मिक माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील लोहयुग संस्कृतीची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.